नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आरएसएस मुळे व्यक्तिमत्व विकास बाहुबली नसलापूरे मलिकवाड येथे विजयादशमी उत्सव. मलिकवाड ग्रामपंचायत पटांगणवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी दसरा उत्सवाचा भव्य सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पांडुरंग ठोंबरे उपस्थित होते, तर प्रमुख वक्ते म्हणून चिकोडी जिल्हा संघ चालक बाहुबली नसलापुरे यांनी उपस्थित होते. कार्यक्रमात चिकोडी जिल्हा संघाचे बाहुबली नसलापुरे यांनी विजयादशमी उत्सवाचे महत्त्व, राष्ट्रीय एकात्मता, संघटन शक्ती व अनुशासन याबाबत सविस्तर विचार मांडले. समाजातील तरुणांनी संघटनात्मक कार्यात सहभागी होऊन देशहितासाठी योगदान द्यावे असे त्यांनी आवाहन केले. ग्रामस्थ, स्वयंसेवक व कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एकसंबा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी व मलिकवाड येथील स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.